नाशिक शहर हे नेहमीच चोखंदळ खाण्यासाठी आणि पिण्यासाठी ओळखलं जातं. अनेक नामांकित हॉटेल, खानावळी आणि ज्यूस सेंटर आपल्याला जागोजागी दिसून येतात. यामध्ये सोमवार चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता सावतानगर बस स्टँड, सिडको, नाशिक या ठिकाणी शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर आणि पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या शुभहस्ते फीत कापत साई समर्थ पायनापल ज्यूस सेंटरचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या साई समर्थ पायनापल ज्यूस सेंटरचा शुभारंभ संचालक रवी गुप्ता आणि सुनील गुप्ता बंधूंनी केला. या साई समर्थ पायनापल ज्यूस सेंटरच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, दीपक बडगुजर, संतोष ढवळे, राम कुमावत, श्रीकांत निकम, सतीश केनेकर आदी मान्यवर उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना सुधाकर बडगुजर आणि भूषण लोंढे यांनी दिली.
साई समर्थ ज्यूस सेंटरचं आज ओपनिंग झालेलं आहे. रवींद्र गुप्ता त्याचे संचालक आहेत आणि ज्यूस बनवण्यामध्ये त्याची एक हातोटी आहे आणि ते ज्यूस सर्वांना आवडतं. मला असं वाटतं योग्य ठिकाणी योग्य माणसाची निवड झालेली आहे. ज्यूस सेंटर जे चालू केलं आहे ते प्रचंड प्रगती त्याची होणार या ठिकाणी. एका ज्यूस सेंटरचे तीन ज्यूस सेंटर व्हावे, चार ज्यूस ज्यूस सेंटर व्हावे, अशी त्या अशा प्रकारे त्याला शुभेच्छा.
या ठिकाणी आनंद वार्ता की साई समर्थ ज्यूस सेंटरचं ओपनिंग अगदी जोमाने झालेलं आहे. मी माझ्या पी एल ग्रुप परिवाराकडनं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या गुप्ता परिवाराला शुभेच्छा देतो आणि सर्वांना आवाहन करतो आणि विनंती करतो की एकदा येऊन आमच्याकडे आमची ज्यूसचं चव घेऊन बघा. Thank you.
आज श्री साई ज्यूस सेंटरचं ओपनिंग झालं, त्यानिमित्ताने आज आम्हाला या ठिकाणी येण्याचं भाग्य मिळालं. सर्वप्रथम मी आपल्या लोकशाही न्यूजच्या सर्व प्रे- वाचकांना आणि श्रोत्यांना विनंती करतो की त्यांनी येऊन श्री साई ज्यूस सेंटरला भेट द्यावी आणि आमचे मित्र रवी गुप्ता यांच्या हातून बनवलेला ज्यूस याचा स्वाद घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल निकम. आपल्या सावतानगर परिसरात इथे सगळ्यात फेमस जे ज्यूस सेंटर होतं साई समर्थ, ते आपल्या सेवेत परत एकदा पुन्हा दाखल झालेलं आहे. आणि त्याच्यात सगळ्यात फेमस म्हणजे त्यांचा अननस जे आईस्क्रीम ज्यूस आहे हे सगळ्यात प्रसिद्ध आहे. त्याच्यात आपल्या परिसरातील सगळ्यात नागरिकांनी याची एकदा तरी टेस्ट घ्यावी याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात खूप सुंदर आहे. आम्ही प्रत्येक वेळेला हे ज्यूस घेण्यासाठी येतो. एकदा मी विनंती करतो सगळ्या नाशिककरांसाठी एक चांगले एक पर्वणीचं ठिकाण आहे आणि सगळ्यांनी एकदा भेट देऊन येथे या ज्यूसचा आनंद घ्यावा. जो पायनॅपल जो सगळ्यात फेमस आईस्क्रीम ज्यूस आहे इथला नाशिक मधला, तो आपल्या साई समर्थ ज्यूस सेंटर आहे नाशिकमध्ये, नवीन नाशिक सावतानगर येथे.
बाईट, वृत्तसंकलन विभाग, नाशिक.